आज घरामध्ये बनत आहे ओरिओ बिस्किटचा केक आणि तो मी कढईमध्ये शिजत घालायला ठेवलेला आहे आणि एकीकडे ठेवलेला आहे कुकरमध्ये वाटाणा, तेही पावभाजीसाठी. बिस्किटचा जो केक आहे तो बघते झाला आहे का नाही, कारण पंधरा ते वीस मिनिट झाला आहे मी शिजत घातला होता कढईमध्ये. अरे वा, मस्त. बटर पेपरच्या ऐवजी मी केकच्या भांड्याला तूप लावलं. केक थंड होतोय तोपर्यंत शिजत घातलेला जो वाटाणा आहे तो मी पटकन मॅश करून घेते, म्हणजे मला परत भाजी करण्यासाठी वेळ कमी लागेल. थोडासा थंड झालेला आहे केक, आता कट करून साईडचं कट कडा ज्या आहेत त्या लूज करून घेऊया. ऑलरेडी झालेल्या आहेत त्या लूजच, फक्त आपल्याला थोडंसं सेल करून कट काढायचे. केकच्या ज्या साईडच्या कडा आहेत त्या लूज केल्या आणि तो एका भांड्यामध्ये काढून घेतला. काढून घेतल्यानंतर केक जो आहे तो असा मस्त दिसत आहे, खूप स्पॉन्जीसुद्धा झालेला आहे. सुरीने नंतर केकचे असे पीसेस कट केले मी. दहा रुपयाला तीन कॅडबरी मी गरम दुधामध्ये मेल्ट केले आणि थोड्या वेळासाठी घट्टसर होऊन दिलं ते मिश्रण. आणि नंतर काय केलं तर त्या केकवरती ते मिश्रण चमच्याने लावून घेतलं, म्हणजेच आपला हा चॉकलेटी सिरप तयार झाला. आणि केकवरती मी लावला तर तो एकदम छान असा दिसायला पण लागला केक आणि त्याची चवसुद्धा छान वाढली. मस्त असा बिस्किटचा म्हणजे ओरिओचा केक, ओरिओ बिस्किटचा छान असा केक बनवून तयार झालेला आहे. पहिल्यांदाच आज सुक्का वाटाणा घालून पावभाजी बनवणार आहे. ते कांदा तेलामध्ये कांदा वगैरे भाजला, टोमॅटो भाजून घेतला, त्यामध्ये आलं आणि लसूण पेस्ट घातली, पावभाजी मसाला घातला, लाल तिखट घातलं आणि जोपर्यंत ह्याला तेल सुटत नाही तोपर्यंत हे भाजून घेतलं. मस्त अशी पावभाजीची जी भाजी आहे ती बनवून तयार झाली आहे आणि याचा सुगंध सगळीकडे किचनमध्ये पसरलेला आहे. हो ना अनिशू?
हो.
तुला आवडते ना पावभाजी?
हो.
बंटी मावशीची पण फेवरेट आहे.
मस्त गरमागरम पावभाजी तयार झालेली आहे आणि आता अंश टेस्ट करणार आहे, हो ना?
हो.
चला तर आमचं पावभाजी वगैरे खाऊन झालं आणि अंशने सुद्धा खाल्ली पावभाजी. आईचं चाललेलं आहे जेवण आणि आता आम्ही खाणार आहोत केक, हो ना अंश?
हो.
काहीतरी स्वीट. पावभाजी झाली आणि आता हा केक, म्हणजे एवढा सगळा नाही खाणार, एक एक पीस खाणार आहे प्रत्येकाला. दाखव. हम्म. खावा. छान आहे, गोड लागतोय.
हो. सगळं गोड आहे.
ओके. दिसायला सुद्धा सुंदर आणि आतून एकदम स्पॉन्जी झालेला आहे. मस्त ना?
हो.
बाबांना खायचं का विचार? आईजीला एक मस्त केक बिस्किट.
बाबा, केक खायचा का? हा? खायचं का?
तर केक वगैरे खाऊन झाला. पावभाजी आधी खाल्ली, नंतर केक खाल्ला. अंशना अंशला खूप आवडला. आईने सुद्धा खाल्ली पावभाजी थोडीशी आणि तिला केकसुद्धा खूप आवडला. दोन ओरिओ बिस्किटचे पॅक घेतले, ते मिक्सरला बारीक केले, त्याची जी क्रीम आहे ती साईडला काढली आणि त्या बारीक केल्यानंतर त्याच्यामध्ये दूध घातलं. दूध घातल्यानंतर एक पॅकेट मी इनोचा घातला आणि ते बॅटर तयार केलं आणि ते कढईमध्ये ठेवून ते शिजवून घेतलं.